नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
lahuji विद्यार्थी संघ Wardha आणि जिजाऊ सावित्री मुक्ता बहुउद्देशीय महिला मंच शाखा मीरापूर Wardha तर्फे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त महिला स्वयंरोजगार आणि शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन ॲडव्होकेट सचिन मेकाले, इंजिनियर रवींद्र खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यार्थ्यांचे आधारस्तंभ, दिशादर्शक, मार्गदर्शक प्रभाकर शिंदे सर यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय बिझनेस ट्रेनर देवेंद्र काटे, आर्यभट्ट अकॅडमी नागपूरचे कार्यकारी संचालक रवींद्र खांडेकर, प्रसिद्ध वक्ते सचिन मेकाले, जिल्हा परिषद सदस्य बाबाराव निवाल, सरपंच प्रतिभाताई गावंडे, ग्रामपंचायत सदस्य राहुल सुरकर, नेरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुनील सातपुते, ग्रामपंचायत सदस्य अनिल हटीटेल, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश हटीटेल, lahuji विद्यार्थी संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अरुण पवार, सतीश गवळी आणि श्रीकांत खडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी I I T Roorkee येथे प्रवेश मिळाल्याबद्दल आयुष सुभाष तिरळे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिजाऊ सावित्री मुक्ता बहुउद्देशीय महिला मंच मार्गदर्शिका सौ संगीता हटीटेल, दीक्षा खडसे, सुनीता खडसे, प्रिया हटीटेल, नैना हटीटेल, कांचन खडसे, स्वाती शेंडे, निशा हटीटेल, आरती खडसे, पूजा हटीटेल, जया खडसे, भूमिका हटीटेल, जयश्री हटीटेल, रितेश खडसे, मंगेश खडसे, राजकुमारी तिरळे आदींनी विशेष प्रयत्न केले. प्रास्ताविक मंच संचालन क्रिस खडसे तर आभार मयुरी हटीटेल यांनी मानले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.